भरपूर प्रमाणात लोह आणि कॅल्शियम असलेली ही भाजी सर्वांनीच खायला पाहिजे. लहान मुलांसाठी तर अगदी उपयुक्त आहे. नमस्कार, मी मीनाक्षी, मिनूज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण इथं हुलग्याची भाजी कशी करणार करायची ते बघणार आहोत. त्याला कुळीथ असेही म्हटले जाते. तर इथं मी एक वाटी मोड आलेले हुलगे घेतलेले आहेत. ते आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया आणि ते एका आपण कुकरमध्ये टाकून घेऊया. त्यात आपण एक ग्लास पाणी टाकून घेऊ आणि त्याच्यात तीन शिट्ट्या करून घेऊया. तीन शिट्ट्या आरामशीर शिजले जातं. तर त्यासाठी वाटण्यासाठी मी ते चार ते पाच लाल मिरच्या, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, मीठ आणि मी शेंगदाणे घेतले. शेंगदाणे मी भाजून घेते. तुम्ही ते लाल तिखट वापरलं तरी चालतं, पण ताज्या लाल मिरच्यांचा जो स्वाद असतो तो खूप छान असतो, म्हणून मी त्या घेतलेल्या आहेत. तर आपण त्या आधी बारीक फिरवून घेऊया. त्याच्यातच आपण शेंगदाणे पण बारीक एक फाईन पेस्ट कमी कमी पाण्यात वापरून घेऊया. इथे कढईत मी दोन चमचे तेल टाकले. त्यात आपण एक उभा चिरलेला कांदा टाकलाय. तो व्यवस्थित गुलाबीसर रंगावर परतून घेऊया. तोपर्यंत आपण कुळीथ शिजलेत का ते बघून घेऊया. इथे हे बघू शकता, अगदी व्यवस्थित शिजले गेले आहेत. इकडे कांदा परतत आलाय, तर आपण त्यात आता आपण जे वाटण तयार केलंय ते टाकून घेऊया. अगदी कमी साहित्यात आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. ज्यांना हिमोग्लोबिनची कमतरता असते त्यांनी ही भाजी आठवड्यातून एकदा तरी खायलाच पाहिजे. तुम्ही बघू शकता इथे व्यवस्थित तेल सुटलेलं आहे. तर आपण त्यात ते हुलगे टाकून घेऊया. सजावटीसाठी आपण कोथिंबीर टाकून घेऊया. आपली अशी झटपट अशी ही भाजी तयार आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर नक्कीच करा. तसेच मिनूज किचनला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.